त्याचा उमेदवार 1 लाखापेक्षा जास्त मताने कसा निवडून येऊ शकतो? कारण त्या ठिकाणी एका कार्यकर्त्याने लावलेली ताकद त्या नेत्याच्या मागे उभी केली जाते. आणि गेल्या 1.5 वर्षापासून तो कार्यकर्ता अतिशय बेसावधपणे आपल्याला काहीतरी शब्द दिलाय, तो पाळतीन नाही पाळतीन, पण कमीत कमी आपल्याला त्यांच्याकडे काहीतरी मागायला जाता तरी येईन या आशेने काम करत राहतो. 1.5 वर्ष होतात, अनेक कार्यक्रमांना ते नेते येतात, चेहऱ्यावरती कणभरी जाणवणार नाही अशी परिस्थिती, असे वागतात. आणि ऐन निवडणुकीच्या वेळी अगदी बेसावध ठेवून त्या कार्यकर्त्याला म्हणजे मला आत्ता एबी फॉर्म देतो, उद्या एबी फॉर्म देतो, सकाळी 7 वाजता ये, दुपारी 12 वाजता ये, संपूर्ण 11 वर्षे तन मन धन लावून ऐन जवानीची 11 वर्ष, ऐन उमेदीची 11 वर्ष या पक्षासाठी देऊन शेवटच्या 1.5 तास अगोदर त्याचा घात केला जातो, त्याची राजकीय हत्या झाल्याची कळते. तुला एबी फॉर्म द्यायचं नाही असं ठरलंय पक्षाचं. विचार करा, त्या क्षणाला सर्वप्रथम मला कोण आठवलं असेल तर माझे आई वडील आठवले, कारण माझ्या आई वडिलांच्या समोर त्या नेत्याने शब्द दिला होता की तुमच्या मुलाला मोठं करीन, मी त्याच्या पाठीशी उभा आहे, ज्याचा शेवट गोड तिथं सर्वच गोड, आणि हा विषय इथं संपला. आणि एवढा मोठा नेता एका सर्वसामान्य माजी नगरसेवक असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी एवढं षडयंत्र रचतो. सांगायचं तर तेव्हा सांगायचं ना, हिंमत होती तर नसती घेतली माघार, अपक्ष उभा राहिला असतो. एवढा धोका.
1.5 तास शिल्लक होते. आई वडिलांचा चेहरा समोर आला. पहिलं राजकीय करिअर ते सगळं गेलं पुढं, पण ज्या आई वडिलांपुढं आपण एवढं हे सगळं केलंय, आपल्याला माहिती आहे आपल्या आई वडील आपल्यावर किती जीव लावतात. अरे घरी कसं जायचं, कोणाला तोंड दाखवायचं आणि काय सांगायचं? आपल्या घरी जे आले होते त्यांचा आपण सन्मान राखला, त्यांना चहा कॉफी दिली आणि त्यांनी मला एक पेढा चारला. त्याचा शेवट गोड अमोल, ते सर्वच गोड. तो पेढा टाकलेला फोटो सगळीकडे झळकला. एक नेता आणि एक कार्यकर्ता, वाद संपला, कामाला लागा, निवडणूक झाली, निवडून आले. आज 1.5 वर्षांनी कळलं त्या पेढ्यामध्ये विष भरलं होतं, विष. 1.5 तास शिल्लक होते, त्यात एक फोन वाजला, अजित दादांना तुमच्याशी बोलायचंय. एका क्षणात माझ्या समोर दाटलेला अंधार दूर झाला. एका Maharashtra चा नेता एका कार्यकर्त्यावरती काय अन्याय होतोय, पुढच्या 5 मिनिटाला त्या नेत्याला कळतंय, याच्यावरून विचार करा ही अजित दादा सारखी ही ताकद म्हणजे Maharashtra मध्ये कशी प्रकारचं काम करतेय. दादा म्हणले मला कळालंय तुझ्यावरती अन्याय झालाय, फोनवरती जास्त बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा घड्याळ चिन्ह जरी आपलं असलं तरी घड्याळची वेळ आपल्या हातात नाही, तू लवकर ये. त्या ठिकाणी दादांनी माझ्याशी चर्चा केली. आमचे मेहुणे आमदार माऊली आबा कटके तेही त्या ठिकाणी उपस्थित होते, शंकरभाऊ मांडेकर त्याही ठिकाणी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मला पुनर्जन्म मिळाला, राजकीय पुनर्जन्म मिळाला दादा तुमच्यामुळे मला. पण ज्यांनी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आणले त्यांच्या डोळ्यात नाही इथून पुढच्या 4 वर्षे त्यांचे शिल्लक राहिल्यात नाही, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणून बदला घेतला तर हा कार्यकर्ता दाखवणार त्या ठिकाणी.